श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आणि तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. तर तुम्ही उंबरठ्यावर हे काम करता का? करत असाल तर नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. घराला उंबरठा असावा, असल्यास त्याची पूजा करावी का? तो लाकडाचा असावा का मार्बलचा? उंबरठ्याची आवश्यकता का आहे? उंबरठा कशाचा असावा आणि उंबरठ्याची पूजा कशी करावी? उंबरठा कुठे असावा आणि कसा असावा? धनप्राप्तीसाठी उंबरठ्यावर करायचे उपाय, तसेच उंबरठ्याच्या बाबतीत कोणत्या गोष्टी करू नयेत हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघा, खूप महत्त्वाची माहिती आहे. घरातील भावना ह्या घरामध्ये राहू आणि घराबाहेरील व्यवहार घरात आणू नये हे काम उंबरठा करतो. तो मर्यादेचे प्रतीक आहे. उंबरठा हा लाकडी किंवा मार्बलचा असू शकतो. लाकडी उंबरठा असेल तर अतिउत्तम, कारण की लाकडामध्ये सूक्ष्म अग्नितत्व असते. उंबरठा मार्बल किंवा लाकडाचा असेल तरी तो मजबूत असावा. वास्तुशास्त्रानुसार कमकुवत उंबरठ्यामुळे शत्रूची संख्या वाढू लागते. वेगवेगळ्या मार्गाने शत्रू आपल्यावर आक्रमण करतात. उंबरठ्याची अनेक लोक पूजा करतात. त्यामागील कारण म्हणजे उंबरठ्यामध्ये श्री नरसिंह लक्ष्मी देवता निवास करते. उंबरठ्याच्या आतमध्ये चंद्रदेवता, बाहेर सौर ऊर्जा आणि उंबरठ्यावर पृथ्वी ऊर्जा समाविष्ट असते. त्यामुळे उंबरठा पूजावा. उंबरठ्याची विशेष वेळी पूजा केली जाते. जेव्हा सूर्य सिंह राशीतून कन्या राशीमध्ये प्रवेश करतो, त्यांचे संक्रमण होते, त्यावेळी आपण उंबरठ्याचे पूजन करावे. उंबरठ्याच्या पूजन करताना तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी घेऊन उंबरठ्यावर शिंपडावे. उंबरठ्याची साफसफाई करावी, त्यावर फुले आणि अक्षदा वाहाव्या. लक्ष्मीचे पावले जी घरात जात आहेत ती लावावी आणि त्यावर हळदी कुंकू वाहावे. उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावावा. ही साधी व सरळ पद्धत करावी. ज्यांना सूर्याचे संक्रमण समजत नाही त्यांनी आठवड्याच्या दर बुधवारी अशा प्रकारे पूजा करावी. खूप फायदेशीर ठरेल ही पूजा. उंबरठा हा रस्त्याच्या उंचीपेक्षा मोठा असावा. लहान असेल तर घरातील लोकांचे आरोग्य चांगले नसते. उंबरठा हा प्रत्येक खोलीमध्ये असावा, पण आजच्या युगामध्ये ते शक्य नाही. उंबरठा हा आपल्या घराच्या मुख्य दरवाजाला आणि स्वयंपाकघरामध्ये असावा.
धनप्राप्तीसाठी उंबरठ्यावर करायचे उपाय बघूयात आता. घराची स्वच्छता करून दररोज उंबरठ्याची पूजा करावी. जे दररोज नियमित पूजा करतात त्यांच्या घरात लक्ष्मी कायम वास्तव्य करते. दिवाळीच्या व्यतिरिक्त काही विशेष प्रसंगी उंबरठ्यावर तुपाचा दिवा लावावा. ते केल्याने घरात लक्ष्मीचे येणे सोपे होणार आहे. एखाद्या खास प्रसंगी घराच्या बाहेर उंबरठ्याच्या जवळ स्वास्तिक बनवावे आणि हळदी कुंकू वाहून निरंजन ओवाळावे. वरील गोष्टी तुम्ही हे उपाय म्हणून जरूर करू शकता, पण त्याच्याच बरोबर तुमचा कामधंदा, तुमची नोकरी धंदा हे प्रामाणिकपणे झालेच पाहिजे, त्याला कुठलाही पर्याय नाही. तुम्ही उंबरठ्यावर ह्या गोष्टी करू नका. उंबरठ्यावर कधीही पाय ठेवून उभे राहू नये. उंबरठ्यावर कधीही पाय मारू नये. आपल्या पादत्राणांची घाण किंवा पायाची घाण उंबरठ्यावर स्वच्छ करू नये. उंबरठ्यावर उभे राहून कोणाच्याही पाया पडू नये. उंबरठ्यावर उभे राहून कोणत्याही पाहुण्यांचे स्वागत करू नका किंवा त्यांना निरोप देखील देऊ नका. नेहमी पाहुण्यांचे आतिथ्य घराच्या आतून आणि त्यांना निघण्याचा निरोप उंबरठ्याच्या बाहेरूनच द्यावा. उंबरठ्यावर उभे राहून कोणत्याही प्रकारचे वाद घालू नयेत. उंबरठ्यावर बसून नखे कापू नका. उंबरठ्यावर बसून जेवण करू नये, त्यामुळे गरिबी दरिद्रता येते. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.